भारतीय भटकेमुक्त विकास संशोधन संस्था सातारा, भटक्यामुक्त जमाती संघटना महाराष्ट्र आणि फुले आंबेडकर पंच साहित्य पंचायत सातारा या तीन संस्थांच्या वतीने गेली पस्तीस वर्ष आम्ही एक साहित्यिक उपक्रम करतो आहोत. यामध्ये राज्यातल्या आणि देशातल्या विचारवंतांचा सत्कार करणं आणि त्यांच्या कामाला पाठबळ देणं हा एक त्याच्या पाठी उद्देश असतो. तो आपण फुले आंबेडकरांच्या नावानं तो पुरस्कार देतो. पण पहिला पुरस्कार प्राध्यापक रा ग जाधवांना दिला होता आणि आता चौतीसावा पुरस्कार आपण सुखदेव थोरात सरांना देतोय. सुखदेव थोरात सर हे म्हणजे त्यांच्याबद्दल काही महाराष्ट्राला किंवा देशाला सांगायला पाहिजे असं नाही, फार मोठे विचारवंत आहेत. दुसरं असं की प्लॅनिंग कमिशनचे ते अध्यक्ष होते, त्याच्यानंतर यू जी सीचे अध्यक्ष होते, मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू होते, हैदराबाद विद्यापीठाचे कुलगुरू होते. त्या एक एक मोठा माणूस आहे विचारवंत म्हणून की ज्याची जगभर ख्याती आहे. अशा एका विद्वान माणसाला या निमित्तानं आम्ही सन्मानित करीत आहोत आणि याचा मला आणि संस्थेच्या आम्हा सर्वांना मनापासून आनंद आहे. जीवनगौरव पुरस्कार आहे तो आमच्या संघटनेचे सरचिटणीस गेले चाळीस वर्ष ज्यांनी आमच्याबरोबर काम केलं ते आपल्या सगळ्यांचे स्नेही रामभाऊ जाधव यांना हा पुरस्कार यावर्षी दिलेला आहे. आणि तिसरा पुरस्कार हा नारायण जावलीकरांना दिला आहे. आणि हा पुरस्कार मुळात भटक्यामुक्त समाजातल्या नवीन लेखकाला मिळतो. आणि यावर्षी त्यांचं जे पुस्तक आलं, रणात आहेत अजूनही काही, नऊ मेला दोन वाजता या पुरस्काराचं वितरण होणार आहे. आपल्या सर्व पत्रकार बंधूंना या निमित्तानं संस्थेमध्ये मी आग्रहाचं निमंत्रण देऊन या कार्यक्रमाला हजर राहावे असं विनंती करत आहे.